नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सायली मात्र आता रविराजकडे जाते आणि काका तुम्ही तरी एवढाच शब्द बोलते तर लगेच रविराज म्हणतो, काका नाही हं सर म्हणायचं, रविराज सर म्हणायचं आणि इथून पुढे मला सरच म्हणायचं, तुझं माझं काही असं नातं नाहीये. तेव्हा मात्र आता हे ऐकून अर्जुन आणि सायलीला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र तन्वी खूपच खुश होते की आता कुठलाच संबंध नसल्यामुळे सगळ्यांनीच हिला झिडकारलेलं आहे आणि अगदी तिच्या मनासारखं होतं. दुसरीकडे रविराज म्हणू लागतो, तुझं माझं काहीच नातं नाहीये, खरं तर आमच्या कुणाशीही तुझं नातंच नाहीये, त्यामुळे तू मला सरच म्हणायचं. इकडे मात्र रविराज पुढे म्हणतो, तू आमच्या भावनांशी खेळलेली आहे. तेव्हा सायली म्हणते की एवढी मोठी शिक्षा मला देऊ नका. पुढे रविराज म्हणतो की खरं प्रेम काय आहे हे तुम्हाला काय कळणार, आमच्यासारखं कधी केलं आहे का तुम्ही? जे मी प्रतिमासाठी केलं त्याला खरं प्रेम म्हणतात आणि तुझ्या आईवडिलांनी तीस वर्ष संसार केला ना अर्जुन, त्याला खरं प्रेम म्हणतात. इकडे मात्र पुढे तो बोलू लागतो, तू माझ्या बायकोच्या भावनेशी खेळलीच आणि नेहमी माझी मुलगी हे सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही तिच्यावर विश्वास ठेवला नाही. लगेचच तन्वी खोटं खोटं नाटक करते, हो ना बाबा, जाऊ द्या, मी तर निमित्त मात्र ठरले, पण हरकत नाही, सत्य तुमच्यासमोर आलं ना हे महत्त्वाचं आहे. दुसरीकडे सायली खूपच रडू लागते आणि तेव्हा आता लगेचच अर्जुनला राग येत असतो म्हणून तो प्रियाकडे रागानेच बघत असतो. दुसरीकडे रविराज मात्र आता अजूनच प्रियाचं कौतुक करत असतो आणि सायलीला सारखाच दोष देत असतो आणि सगळं काही तो सायलीने त्याच्यावर जे काही उपकार केलेले असतात ते सगळं तो एका क्षणात विसरून गेलेला असतो आणि एका क्षणात परकेपणाने तिला खूपच बोलत असतो. आता इकडे मात्र सायली खूपच दुखावलेली असते आणि रविराज मात्र तिला खूप बोलत असतो. दुसरीकडे मात्र आता अस्मितासुद्धा बोलू लागते की काय गं सायली, खरं तर अजून काय कारण होतं तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये? आणि पुढे काही बोलणार तर चैतन्य म्हणतो, जाऊ दे ना अस्मिता ताई, कशाला आता हा विषय वाढवते. तर तेव्हा ती म्हणते बरोबरच आहे आणि लगेचच ती सायलीच्या दिशेने जाते आणि सायलीला ओढतच घराच्या बाहेर ढकलते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता आमच्या घरातनं निघ, इथे काय काम नाहीये तुझं, असं म्हणून तिला जोरात जमिनीवर ढकलते. लगेचच मात्र तिथे अर्जुन पळत जातो आणि त्याच्या तोंडातनं मिसेस सायली असा शब्द निघतो आणि हे बघून घरातल्यांना अजूनच आश्चर्य वाटतं आणि लगेचच रविराज म्हणतो, म्हणजे जेव्हा ही माझ्याकडे नोकरीला होती तेव्हा तू हिला मिस सायली म्हणायचा आणि आता मिसेस सायली, म्हणजे हा तुमचा एवढाच प्रवास आहे. तर तेवढ्यातच लगेच मध्येच कल्पना म्हणू लागते, म्हणजे सगळ्यांसमोर जे बायको म्हणायचा ते फक्त दाखवण्यासाठी होतं, तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं वाटतं. लगेचच पूर्ण आजी म्हणते, काय गं, माझ्यासाठी गुलाबजाम बनवणे, माझ्या पायाला तेल लावणं हे पण सगळं तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं होतं का? आणि असं म्हणून एक एक गोष्टीचा आता ते मागच्या गोष्टी काढून त्या दोघांना दोष देऊ लागतात की त्यांनी हे सगळं मनापासून न करता सगळं नाटक केलं होतं असं त्यांना वाटू लागतं, म्हणून ते सगळ्या गोष्टीचा दोष आता त्या दोघांना देऊ लागतात. दुसरीकडे कल्पना तिला म्हणू लागते, काय गं आता तू इथून जेव्हा मधुभाऊंकडे जाशील तेव्हा काय म्हणून राहशील? कुमारिका का डिवोर्स घेतलेली मुलगी की नवऱ्याने सोडलेली बायको का तू नवऱ्याला सोडून आली, असं सगळ्या नावाने राहणार. आता हे ऐकून मात्र मधुभाऊ आणि त्याचबरोबर कुसुमलाही फारच वाईट वाटतं की काय बोलता आहे घरचे हिला, परंतु आता सायलीलाही हे शब्द सहन होत नाही म्हणून ते अर्जुनकडे बघू लागते आणि अर्जुनच्याही डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. दुसरीकडे रविराज आता अर्जुनला सुद्धा दोष देतो, त्यामुळे अर्जुन म्हणतो की सिनियर तुम्हाला एवढंच ओळखलं का? तर रविराज म्हणतो, खरं तर मी तुला ओळखलंच नाही रे, तुला काय माहिती आहे, मी तुला खरंच ओळखणंच चुकी केली. खरं तर माझ्या मुलींनी तुझ्यावर इतकं प्रेम केलं पण काय फायदा झाला नाही त्या गोष्टीचा. तुला कधी खरं प्रेम कळणार आहे का? तुम्हाला असं कॉन्ट्रॅक्टचंच प्रेम खरं वाटतं आणि तेच तुमच्यासाठी बेस्ट आहे, असं म्हणून तो त्याला खूप सुनावतो. इकडे अर्जुन म्हणू लागतो की तू कसं काय माझ्याबद्दल असा विचार करू शकतो? लगेचच मध्येच प्रिया बोलू लागते, मी याच्यावर किती प्रेम केलं, ह्याच्यासाठी जीव पण द्यायला निघाले, पण याला कधीच माझं प्रेम कळलंच नाही. पूर्ण आजी आता तरी तुला कळलं ना की खरं कोण आहे आणि ख खोटं कोण आहे ते, असं म्हणून आता अजूनच नाटक करून सगळ्या घरच्यांना तिच्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र आता अर्जुनला प्रियाचा प्रचंड राग येत असतो, परंतु सध्या तरी तो तिला काहीच बोलू शकत नाही. इकडे आता प्रिया प्रत्येकाला आपल्या बाजूने करून घेण्यामध्ये यशस्वी होत असते आणि लगेचच आता रविराज अजूनच त्याला सुनावतो की तुम्ही जे काही केलं ना ते फारच चुकीचं केलं, खरं तर प्रेम म्हणजे काय असतं हे तुम्हाला कळणारच नाही. आणि इकडे आता कल्पनासुद्धा म्हणू लागते, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य आहे, पण आता करणार तरी काय, ह्यांनी ह्यांच्या मनाचं सगळं केलेलं आहे आणि हे सगळं नाटकच आपल्यासमोर रचलेलं आहे. त्यानंतर आता कल्पना पुन्हा म्हणू लागते, मग आता सायली इथनं बाहेर पडल्यावर कुठलं नाव लावणार आहे ते तर तू सांगितलंच नाही. आणि आता हे ऐकून पुन्हा अर्जुनच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि सायलीला मात्र हे सगळं सहनही होत नाही. दुसरीकडे मात्र आता मधुभाऊंना प्रचंड त्रास होतो हे ऐकून, त्यामुळे ते कोसळतात, परंतु तिथला कुठलाही व्यक्ती त्यांना बघण्यासाठी सुद्धा पुढे जात नाही आणि अर्जुन त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो तर ते अर्जुनचा हात झिडकारतात. सायली पळत जाऊन पाणी आणते तर तिच्याकडनं पाणीही पित नाही, त्यामुळे ती म्हणते, मधुभाऊ आता तुम्ही माझ्याकडनं पाणीसुद्धा पिणार नाही का? इकडे मात्र फक्त अश्विन आणि चैतन्य पुढे येतो. अश्विन एक डॉक्टर म्हणून त्याचं कर्तव्य पार पाडतो आणि चैतन्य मात्र आता मधुभाऊंना सावरतो. परंतु आता कुसुमच्या हातनं मधुभाऊ पाणी पितात. दुसरीकडे मात्र मधुभाऊ उठतात आणि आता सांगतात की तू हे का केलं? तेव्हा ती म्हणते तुम्ही तरी समजून घ्या, मी फक्त तुमच्यासाठी हे केलं. मग ते म्हणतात अगं आता तुझ्या ह्या पापाची भागीदारी मला करते आहे का? म्हणजे मला जर माहीत असतं ना तर मी आयुष्यभर जेलमध्ये राहायला तयार झालो असतो. दुसरीकडे ते जाऊन पूर्ण आजीची माफी मागू लागतात की मी माझ्या मुलीवर संस्कार करण्यामध्ये कमी पडलो आणि मी खरंच चुकलो आणि असं म्हणून स्वतःच्या तोंडामध्ये खूप मारून घेतात. परंतु तिथल्या कुठल्याही व्यक्तीला काही फरक पडत नाही की मधुभाऊ स्वतःच्या तोंडामध्ये इतकं मारून घेत आहे. तेव्हा पूर्ण आजी उलट म्हणतात की खरं तर गेल्या दिवाळीला मी तुमच्यासोबत जे वागले ना तेच बरोबर होतं. तुम्ही दोघं या घराला लागलेली कीड आहात, कीड. आणि हे ऐकून आता खरंच सगळ्यांना खूपच वाईट वाटतं. पुढे पूर्ण आजी म्हणू लागतात की तुम्ही तुमच्या मुलीला संस्कार करण्यात कमीच पडला आहात. लगेच प्रिया फायदा घेते आणि म्हणते म्हणजे तुम्ही सुद्धा यामध्ये सामील होता का? तर लगेचच अर्जुन जोरातच प्रिया म्हण तन्वी म्हणून ओरडतो. तेव्हा आता ओरडल्यावर आता सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात आणि लगेच रविराज म्हणतो हळू आवाजात बोलायचं आणि माझ्या मुलीशी ह्या भाषेत बोलायचं नाही, मला सहन पण होणार नाही आणि मी माझ्या मुलीच्या विरोधात एकही शब्द ऐकूनही घेणार नाही, असं मात्र आता रविराज अर्जुनला ठणकावून सांगतो. दुसरीकडे मात्र प्रतापही आता अर्जुनाने मधुभाऊंना बोलू लागतो. इकडे मात्र मधुभाऊ आता प्रतापच्या आणि कल्पनाच्या सुद्धा पाया पडू लागतात की खरंच आमचं चुकलं, माफ करा. परंतु आता कोणीही मधुभाऊंकडे लक्ष द्यायला सुद्धा तयार नसतं आणि कोणीही त्यांना माफ करायला सुद्धा तयार नसतं. तेवढ्यातच तिथे पुढे कुसुम येते आणि ती म्हणते की काय करता आहे मधुभाऊ तुम्ही, उठा चला इथून, असं करू नका. आणि त्यानंतर ती म्हणते यामध्ये फक्त सायलीची चूक नाही, अर्जुन सुद्धा बरोबरीचा चुकीदार चुकीचा वागलेला आहे, तो सुद्धा बरोबरीने तिच्याबरोबर आहे आणि तो सुद्धा चुकीचा आहेच, हे कळत नाहीये का? तर तेव्हा आता पूर्ण आजीला राग येत असतो, कारण सगळेजण सायलीला दोष देत असतात, परंतु अर्जुन सुद्धा चुकीचा असतो हे सगळ्यांना कळत नसतो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि सायलीला याच्यामध्ये काय बोलायचं हेच समजत नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायलीला आता कल्पना हाताला धरून घराच्या बाहेर काढते की आता तुझं या घरामध्ये काहीच काम नाहीये, तू या घरामध्ये राहू शकत नाही, कुठल्या अधिकाराने राहणार, असं म्हणून तिला घराच्या बाहेर काढते आणि पूर्ण गेटच्या बाहेर ढकलून देते. इकडे मात्र अर्जुन तिला सावरायला जातो, उठा तुम्ही, आणि तो म्हणतो की जर का तुम्ही या घरातून जाणार असेल ना तर मी सुद्धा हे घर सोडणार. तर लगेचच सायली मात्र त्याच्या हातातनं हात काढून घेते आणि त्याला शपथ देते की तुम्ही तुमच्या माणसांना सोडून कुठेही येणार नाही, तुम्ही कायम इथंच राहणार, असं म्हणून ती अर्जुनला तिथंच अडवते. दुसरीकडे मधुभाऊ आता सायलीला ओढतच आपल्यासोबत घेऊन जातात आणि घरातले सगळे मात्र फक्त हा तमाशा बघतच बसतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.